जय शिवराय मित्रांनो, आज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा उपोषणाला बसले आहेत आणि आपली एक ताई आहे जी या ठिकाणी आज जरांगे पाटीलला भेटायला आली. ताई, काय होतं नेमकं आज तू इथं जरांगे पाटलाला भेटायला आली, काय झालं नेमकं?
माझे नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी आत्ता 12वीची विद्यार्थिनी होते. मी CET दिलेली होती. मला इंजिनिअरिंगसाठी आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते रजिस्ट्रेशन 14 जुलैपासून स्टार्ट झालं आहे, 24ला ते संपणार आहे. आता फक्त 4 दिवस बाकी आहेत. त्यांनी 14 तारखेला एक GR काढला आहे. त्या GRनुसार जे SEBC student आहेत त्यांना व्हॅलिडिटी सांगितली आहे, कंपल्सरी व्हॅलिडिटी द्यायला सांगितली. ती व्हॅलिडिटी काढायला टाईम लागतो, जो की आमच्याकडे नाही आहे. त्यांनी आम्हाला फक्त 10 दिवस दिले. त्या 10 दिवसात पावती पण काढा आणि ती रजिस्ट्रेशन करा. पण पावती पण भेटत नाही, कारण संप चालू आहेत आणि सर्व्हर पण डाऊन आहेत. ते लाडकी बहीण भाऊ योजना चालू आहे, त्यामुळे सर्व्हर डाऊन आहेत आणि तिकडे गर्दी पण खूप चालू आहे, त्यामुळे पावती पण भेटत नाहीये. तर माझी सरकारला विनंती की त्यांनी टाइम वाढून द्यावा आणि व्हॅलिडिटी तुम्ही आत्तासाठी रद्द करावी. तुम्ही नंतर जरी ॲडमिशन फर्स्ट इयरसाठी आम्ही घेतल्यानंतर तुम्ही अपलोड करायला सांगितली तर तेव्हा आम्ही अपलोड करू, पण सध्या आम्हाला ॲडमिशन कास्ट सर्टिफिकेट आणि NCL द्वारे घेऊ द्या.
मग ही चर्चा जरांगे पाटलांसोबत झाली का? काय म्हणणं आलं दादांचं?
मी त्यांना हे सर्व काही सांगितलं आहे. त्यांनी काल पण सांगितलं होतं. तर ते ते म्हणतात की त्यांनी आज परत सांगितलं आहे बरंच काही आणि ते परत म्हणले की मी बघतो, सरकार नक्कीच यावर निर्णय घेईल. ते आमचे प्रयत्न चालू आहेत.
सर्व्हर डाऊन आहे, समजा आपलं काम झालंच नाही सर्व्हर डाऊन असल्यामुळं, मग आपल्याला जे ऍडमिशन मिळाले त्यामध्ये काही फरक पडेल का?
हो, जर व्हॅलिडिटी नाही आली तर आपल्याला ओपनमध्ये अप्लाय करावं लागेल. ओपनमध्ये अप्लाय केल्यामुळे कट ऑफ वाढेल आणि फी स्ट्रक्चर पण खूप आहे ओपनचं जास्त, त्यामुळे फीस पण देऊ शकणार नाही. मग ओपनमध्ये ॲडमिशन घेऊन उपयोग राहणार नाही, तर आपल्याला कॅन्सलच करावं लागेल आणि गॅप घेऊन परत एक्झाम द्यावं लागेल.
म्हणजे आपली जर व्हॅलिडिटी निघाली नाही आता वेळेवर तर आपल्या आयुष्यातलं आपलं एक वर्ष वाया जाणार.
हो.
आणि पुन्हा एक वर्ष थांबून आपल्याला पुन्हा तयारी करावी लागणार.
हो.
आणि पुन्हा परीक्षा द्यावी लागेल.
हो, व्हॅलिडिटी नसल्यामुळे हे सर्व काही होत आहे. आणि त्यांनी 14 जुलैला GR काढलाय, जो की त्यांना पहिलेच काढायला पाहिजे होता. आता काढलाय इतक्या अडचणीत की 10 दिवसात काहीच होऊ शकत नाही. त्यांना टाइम द्यावाच लागेल.
आणि समजा आपण ओपन मधून ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर आपल्याला हवं तसं चांगलं कॉलेज या ठिकाणी मिळणार नाही. आणि फक्त कॉलेजचा प्रश्न आहे तर आपल्याला फीस सुद्धा जी आहे खूप जास्त आहे आणि त्या ठिकाणी आपण ही फीस भरू शकत नाहीत.
एक वेळेस आपण कट ऑफ तरी, कट ऑफचं काही हे नाही, पण जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांनी कट ऑफ जरी क्लिअर केला तरी पुढे चालून त्यांना ते फीसच देता येत नसली आणि SEBC लागू होत नसलं, EWS लागू होत नसलं, तर मग ते काय करणार आहेत? चांगले मार्क्स असून पण त्यांना घरीच बसावं लागणार आहे.
ठीक आहे ताई, तुझं नाव, गाव, तुझ्या कॉलेजचं नाव?
माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी मंगरूळ या गावची रहिवासी आहे. तालुका घनसावंगी, जिल्हा जालना आहे. माझे 12वीचे शिक्षण KSK college Beed इथे झालेलं आहे.
धन्यवाद ताई, जय शिवराय.
Thank you.